नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्रातील मराठवाडा आणि विदर्भ भागात गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर आज लातूर जिल्ह्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने आयोजित सभेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उदगीर तालुक्यातील हेर आणि लोहारा गावांमध्ये जाऊन पावसामुळे प्रभावित शेतांमध्ये पाहणी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी केल्यानंतर सांगितलं की, मराठवाडा भागात जेव्हा जोरदार पाऊस झाला तेव्हाच आम्ही या भागातील कमिशनर आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले होते की ते तातडीने प्रभावित भागात जाऊन पंचनामे करावे. आज लातूरमधील पावसामुळे बाधित झालेल्या भागांची पाहणी केली असता शेतांमध्ये पाणी साचल्यामुळे सोयाबीन आणि इतर सर्व खरीप पिकांचं मोठं नुकसान झाल्याचं दिसून आलं आहे. आता या भागातील नुकसानाचं तातडीने सर्वेक्षण करण्यात येईल आणि शेतकऱ्यांना मुआवजा दिला जाईल. आम्ही शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठीचे नियम देखील बदलले आहेत. याआधी 2 हेक्टर पर्यंत मदत देण्यात येत होती, पण आता ती मर्यादा वाढवून 3 हेक्टरपर्यंत केली आहे. हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. आम्ही शेतकऱ्यांना अधिकाधिक मुआवजा देण्यासाठी सर्व नियम बाजूला ठेवून त्यांना योग्य मदत देऊ.
पाहणी केलेली आहे, काय चित्र पाहायला मिळतं आणि शासन शेतकऱ्यांना काय दिलासा देणार आहे?
नाही, जेव्हा मराठवाड्यात अतिवृष्टी झाली त्याच वेळेस आम्ही विभागीय आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की तात्काळ त्याचे पंचनामे करा आणि कृषी मंत्री देखील आमच्या संपर्कात होते, तेही फिरत होते. आणि आज इकडे आम्ही आल्यानंतर या जिल्ह्यात देखील सोयाबीनचं नुकसान झालं आहे. मागच्या शेतात गेलो होतो तर पूर्ण शेतामध्ये पाणी होतं. त्यामुळे युद्ध पातळीवर पंचनामे होतील आणि शेतकऱ्यांना मदत मिळेल. आणि शेतकऱ्यांना आपल्याला माहीत आहे, मदत देताना आम्ही कधी नियम निकष सगळे बाजूला ठेवले, NDRFचे नियम बाजूला ठेवले, 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून यावेळेस देखील आज चांगली पिकं हातातोंडाशी आलेली, पावसामुळे अतिवृष्टीमुळे याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे सरकार पूर्ण ताकदीने उभं राहील. पंचनामे युद्ध पातळीवर झाले की त्यांना आम्ही नुकसान भरपाई तात्काळ देऊ.
पॅकेज वगैरे काही जाहीर करणार?
नाही, आता ह्याच्यामध्ये पहिल्या पंचनामे झाले की त्याचा अहवाल येईल. अहवाल आल्यानंतर मग पुढचं आम्ही जे काही आतापर्यंत केलं आहे, आतापर्यंत आम्ही नियम निकष विकस सगळे बाजूला ठेवले.
कशी परिस्थिती आपण पाहणी केलेली आहे स्वतः?
तसंच नाही, मागच्या शेतात तर पूर्णपणे पाण्यातच शेत होतं.
हे तर शेंगा आल्यात, पण हे शेंगा आता काय उपयोगाच्या नाही आहेत. त्यामुळे झालेलं नुकसान शेतकऱ्यांचं आहे आणि त्याचं नक्कीच सरकार त्याचं नुकसान भरपाई शेतकऱ्यांना.
सर, कर्नाटक
सर, मांजरा आणि तेरणाचा जो संगम होतो औराद शहाजानीजवळ लातूर जिल्ह्यात, कर्नाटकामध्ये ते पाणी जातं आणि तिथले जे कोगळी बॅरेजेस आहे त्याचे दरवाजे योग्य वेळी न उघडल्या कारणानं हजारो हेक्टर शेतजमीन बॅकवॉटरमुळे पाण्यात गेली सर.
महाराष्ट्रात.
ते दरवर्षी होतं.
नाही, बरोबर आहे. त्याची देखील माहिती घेऊन त्याचा कायम कसा त्याचा उपाययोजना केली जाईल ते आपण बघू.
थांबा जरा.
पण आता सध्या शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे गरजेचं आहे आणि सरकार आतापर्यंत जशी सरकारने मदत केली शेतकऱ्याला तशी मदत करेल.
डिसेंबर.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.